आज बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपण बहुजन मुक्ती पार्टीचे नवी मुंबई अध्यक्ष दत्ताजी गायकवाड या ठिकाणी आहेत. त्यांच्याकडून आपण बुद्ध जयंतीच्या विषयी थोडंसं त्यांच्याशी चर्चा करूया. हां, दत्ताजी गायकवाड, बोला. बुद्धाच्या विषयी थोडंसं आज ह्या ठिकाणी आम्हाला संबोधित करा.
आज खऱ्या अर्थाने विश्वाला शांतीचे संदेश देणारे तथागत महात्मा गौतम बुद्ध यांची 2588वी जयंती संपूर्ण देशभरात नव्हे तर जगभरात साजरी होत आहे. तर या जयंतीनिमित्त मी या ठिकाणी एवढं सांगेन की तथागतांची जयंती करत असताना तथागतांचं जे आंदोलन आहे ते आंदोलनसुद्धा सांगितलं पाहिजे. कारण का आजकाल एक परंपरा निर्माण झालेली आहे देशभरामध्ये. मी गल्लीपासून दिल्लीपर्यंत जे कार्यक्रम बघतोय, ऑर्केस्ट्रा, DJ, Dolby अशा पद्धतीनं नाचगाणे आणि डॉल्बी लावून जय जयकार करणं अशा पद्धतीनं जयंती साजरी होत आहे. परंतु तथागतांचे जे विचार आहेत, जे समता, स्वातंत्र्यता, बंधुता, न्यायाच्या आधारे समाज आणि राष्ट्रनिर्माण करण्यासाठी जे तथागतांनी जे विचारधारा दिली त्या विचारधारेचा प्रचार आणि प्रसार होत नाही. त्यामुळं ह्या विचारधारेचा प्रचार आणि प्रसार झालं पाहिजे या उद्देशाने संपूर्ण देशभरामध्ये भारत मुक्ती मोर्चाचे निरंतर कार्यक्रम चालू असतात. परंतु इतर जे सामाजिक संस्था आहेत ज्या बऱ्याच छोट्या मोठ्या, त्या संस्था असं करताना दिसत नाही. कारण का आज जय जयकार करण्यामध्ये लोकांनी त्याला आपलंसं मानलेलं आहे आणि म्हणून एक शोकांतिका आहे की त्या महामानवांच्या विचारांचा जो प्रचार आहे तो प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. या उद्देशाने आज तथागतांची जी जयंती आहे ते तथागतांची जयंती म्हणजे खऱ्या अर्थाने तथागतांना याच दिवशी ज्ञानप्राप्ती झाली, याच दिवशी त्यांचं महापरिनिर्वाण झालं आणि ह्याच दिवशी त्यांचा जन्मसुद्धा झाला. एवढं महान आणि एवढं विरासत आपल्याकडे असताना आपण त्या विरासतीचा प्रचार आणि प्रसार करत नाही, हे शोकांतिका आहे. कारण का तथागतांचे जे विचार आहेत ते खऱ्या अर्थाने आपण त्याचा प्रचार आणि प्रसार झालं पाहिजे हाच उद्देश आहे. कारण का तथागत जे आहेत ते तथागत सुद्धा एका पाण्यासाठी त्यांनी घर त्याग केलेलं आहे. म्हणजे शाक्य आणि कोलियांच्या मध्ये जे आंदोलन होतं, जे भांडणे होते, त्या भांडणाला कंटाळून त्यांनी जे घर त्याग केला आणि त्यानंतर जे जगाला शांती आणि समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुभाव अशा पद्धतीची जी विचारधारा दिली ती विचारधारा खऱ्या अर्थाने आज प्रत्येक SC, ST, OBCच्या घरोघरी पोचली पाहिजे हाच उद्देश आहे. आणि ते पोचवण्यासाठी भारत मुक्ती मोर्चा कटिबद्ध आहे, बामसेफ कटिबद्ध आहे. परंतु इतर ज्या अलग अलग सामाजिक संस्था आहेत, ज्या अलग अलग समूहाच्या आहेत, त्यांना बुद्ध खऱ्या अर्थाने कळले पाहिजे. कारण का बुद्ध हा केवळ बौद्धांचा नाही, बुद्ध हा संपूर्ण जगाचा आहे आणि संपूर्ण जगामध्ये बुद्धाचा प्रचार आणि प्रसार झालेला आहे. परंतु शोकांतिका आहे की बुद्धिझम संपवण्यासाठी ज्या ज्या लोकांनी ह्या देशामध्ये जे हिंसक आंदोलन चालवलं, खऱ्या अर्थाने ते हिंसक आंदोलनाच्या माध्यमातून बुद्धिझम भारतातून संपवला गेला. ते कुणी संपवला, का संपवला, कशासाठी संपवला आणि ते दुश्मन कोण आहे? आज महाबोधी विहाराच्या वरती जे आंदोलन चालू आहे, देशभरातून जे जगभरातून ज्या ज्या ठिकाणी बौद्ध भिक्खू आलेले आहेत ते त्या बौद्ध भिक्खूंचा सुद्धा कुठं विचार होत नाही, कुठं इलेक्ट्रॉनिक मीडियाला दाखवत नाही. म्हणजे ही भयानक, म्हणजे ह्या देशामध्ये अशी परिस्थिती आहे की सम्राट अशोकाच्या नंतर जे भरतरथ होते, त्या भरतरथांची हत्या झाल्यानंतर ह्या देशामध्ये बुद्धिझम संपवण्यात आला आणि कत्लेआम करण्यात आली. म्हणजे बुद्धिझमला संपवण्यासाठी ह्या देशामध्ये हिंसक आंदोलन चालवण्यात आलं आणि ते आजही चालू आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि तळागाळातल्या लोकांना आहे ना हे आंदोलन समजून सांगितलं पाहिजे आणि लोकांना जागृत केलं पाहिजे, हाच उद्देश आहे. आणि मी या नवी मुंबई बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं मी या ठिकाणी सर्वाला तथागतांच्या जयंतीनिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय मूलनिवासी.